हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर चला आज परत एकदा तुम्हाला करमाळ्याची सैर करून आणते. तर माझ्या एक ताई आहेत, आमच्याच भागातल्या आहेत, करमाळ्यातल्याच, आणि त्यांना करमाळ्यात गेल्यावर खूप आठवण येते करमाळ्याची, म्हणून हा व्हिडिओ स्पेशल त्यांच्यासाठी आणि कुणी अजून करमाळकर मला बघणारे असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा. तर आपण आपलं गाव सोडून दुसरीकडे कुठे राहायला गेलो ना आणि आपल्या गावाची ओढ आपल्याला जी असते ना तर ती वेगळीच असते आणि ती मी स्वतः अनुभवलेली, म्हणून मी आवर्जून आज करमाळ्याला जाताना येताना शूट केलेले. तर घरातून निघाल्याच्या नंतर मी ख स सरळ मावलालीच्या माळावर आल्यावरच शूट करायला चालू केलेले, कारण गाडी आमची खूप फास्ट असते <laughs> हायवेला आणि मग तिथं व्हिडिओ कॅमेरा चालू करून व्हिडिओ घेणं शक्य नसतं, म्हणून इकडं थोडं आलं ना की स्पीड कमी होतो आपाप चौधरी साहेबांचा, म्हणून मग इथून स्टार्ट केलेले. तर इथे बायपास रोड आहे देवीच्या माळाकडे जाणारा आणि हा करमाळ्यात जाणारा रोड आहे. तर देवीच्या माळाकडे पण काम आहे आमचं, पण मेन काम करमाळ्यात आहे आणि आम्ही तिकडे चाललेलो आहेत. तर खूप भारी वाटतं बरं का असं आपल्याला कोणी कमेंट करणारं असलं आणि आपल्याला सांगितलं ना ताई मला हे आवडते, ताई मला ते आवडते, तर खूप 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 छान वाटतं आणि एकदम जवळच्या असल्यासारखं फिलिंग येतात. म्हणून जयश्री ताईंसाठी हा व्हिडिओ आहे खरं तर. आणि हे बघा आलोय कॉटेजच्या समोर आलोय. कॉटेज म्हणजे आमच्या इथं सरकारी हॉस्पिटल जे आहे ना तर त्याला कॉटेज असं म्हणतात. आणि हे करमाळ्याच्या सुरुवातीलाच आहे. आपण करमाळ्यामध्ये जाण्याच्या आधी पहिल्यांदा कॉटेज लागतं. आणि इकडे हा सरकारी सरकारी नाही दाताचा दवाखाना आहे, सारंगकर म्हणून खूप छान दवाखाना आहे, दातांचा आणि हाडांचा स्पेशालिस्ट आहेत ते. तर आणि त्याच्यासमोरच हे कॉटेज आहे, म्हणजे सरकारी हॉस्पिटल आहे. म्हणजे थोडंसं अंतर, दहा पावलं जाऊन अशा अंतरावर सरकारी हॉस्पिटल. आणि इथून कॉलेजला जाणारा, बाहेरूनच कॉलेजला जाणारा रस्ता आहे हा रोड. तर झालेली आहे आपली करमाळ्यामध्ये एंट्री. आणि आज करमाळ्याला काय काम काढलं, चौधरी साहेब घरी राहिले आणि परत करमाळ्याला, तर तेच आमचं जे दोन तीन दिवसापूर्वी जे काम राहिलेलं होतं ना तर तेच काम करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि आता जी तुम्ही गाडी बघितली ना फालुद्याची, त्याच गाडीवर आम्ही, मी नेहमी फालुदा पिते, म्हणजे तिथं छान असतो आणि एक नंबर लागतो. आणि कोल्ड्रिंक्स वगैरे कुठल्या घ्यायच्या म्हटलं तर इकडे नौशादमध्ये. आणि हा टायगर ग्रुपचा तानाजी भाऊंचा हा ऑफिस आहे त्यांचं ते. तर इकडे नौशादमध्ये आम्ही कोल्ड्रिंक्स वगैरे काय घ्यायच्या म्हटलं तर घेतो. आणि त्याच्यासमोरच स्टँड आहे. तर हे असं आहे आमचं छोटंसं करमाळं. आणि अं, कोणाकोणाला आवडतं करमाळ्यातला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्याचं शहर आहे त्यालाच आवडणार, इतर कोणाला आवडत नाही. तर हे देवीच्या माळाकडून आम्ही आता परत फिरून करमाळ्यामध्ये चाललेलो आहेत आणि इथं छोटे छोटे असे भाजीच्या टपरे लागलेले असतात. तर मला काही भाजी वगैरे काही घ्यायची नव्हती आणि आज बाजार दिवस पण नाही. बाजार दिवस बाजार दिवशी मंडईमध्ये खूप मोठी अ, मंडी भरलेली असते. तर ही वेगळी मंडी आहे भाजीची आणि मंडी मेन मंडी वेगळी राहते. आणि तिकडं आज बाजार नसल्यामुळं मी तिकडं कुठं जाणार नाही. तर ज्या कामासाठी आम्ही आलो होतो ते काम पूर्ण झालं. काम होऊ न होऊ करमाळ्यात आलं की चौधरी साहेब नेहमी काही ना काही चारत असतात आणि न लाजता न लपता. कारण आमच्या गावाकडे असं बायकोला हॉटेलांमध्ये घेऊन जायची पद्धत नाही आहे, पण आम्ही जातो दोघंजणं, जेव्हा कधी जाऊ तेव्हा जातो. तर एक एक समोसा घेऊन खाल्ला होता आम्ही आणि भेळ घेतली होती. तर ही आमची छोटीशी पार्टीच समजा. आणि त्यानंतर आम्ही घेतलेले आईस्क्रीम.
तुमचं वेळ पकडा नको.
ती घ्या मग.
ती
वेगळी फ्लेवर आहे.
ती भारी आहे.
खावा मग. तर अशी झाली आमची छोटीशी पार्टी. पार्टी पार्टी नव्हती ही खरं तर, आम्ही करमाळ्याला आलो की खातो असं. आणि चौधरी साहेबांचं एक वैशिष्ट्य सांगते तुम्हाला. चौधरी साहेब कुठल्याच मित्रांबरोबर, कुठल्या पाहुण्यांबरोबर असं कधी बाहेर जाऊन खात नाहीत. फक्त आणि फक्त त्यांनी कधी काही हॉटेलमध्ये खाल्लं असेल तर फक्त आणि फक्त फॅमिलीबरोबर. आमची मुलं वगैरे, आम्ही मुंबईला जरी होतो ना तरी मुलांबरोबर आणि म्हणजे फॅमिलीसोबतच आम्ही कधी पण बाहेर गेलेलो आहेत काही खायला, जे काय असेल ते. नाहीतर त्यांना स्वतःला कधीच एकट्याला नाद नाही की मी हॉटेलमध्ये जेवून आलेलो आहे किंवा मी कधी कुठं बाहेर जाऊन वडापाव खाल्लेला आहे. अक्षरशः आम्ही टपरीवर जरी बसून खायचं म्हटलं ना तरी दोघंजणं सोबत खातो वडापाव. अं, म्हणजे वडापाव किंवा पाणीपुरी असं जरी काही खायचं म्हटलं ना तरी त्यांना सोबत फॅमिलीच लागते. कधी बाहेरच्यांबरोबर त्यांनी कुठलंच काहीच पदार्थ खाल्लेले नाहीत. तर चला, मला पुढं गरम मसाले पण घ्यायचे होते म्हणून या बाजूला आली होते. इकडे मसाल्याची डंका वगैरे आहे, त्याच्यामुळे इकडे गरम मसाले छान भेटतात. आणि अं, म्हटलं होतं अजून कुठं एक दोन ठिकाणी बाहेर बसलेले वगैरे स्टॉल आहेत का बघावं, पण काही भेटले नाहीत. म्हणून मग एकच स्टॉल दिसलं, त्याच जागेवर जाऊन मी गरम मसाले वगैरे घेतलेले, कारण मला मसाला बनवायचा आहे म्हणून मग गरम मसाले घेतले. आणि गड्यांना सांगितलं, म्हणजे पुरुषांना सांगितलं ना की तुम्ही गरम मसाले घेऊन या, तर त्यांना शक्यतो मसालेवाले फसवतात. हे पदार्थ जास्त टाकतो कमी टाक असं नाही. मसाल्यामध्ये गरम मसाल्याचे प्रमाण योग्य पद्धतीत असेल ना सगळ्या कोणत्या कोणत्या गोष्टींचं, तर मसाला छान होतो. नाहीतर कधी लवंगाचा वापर जास्त होतो, कधी मिरीचा जास्त वापर होतो. मग आपला तो मसाला जो महिन्यासाठी, वर्षभरासाठी, सहा महिन्यांसाठी जे काय असं आपण ज्या क्वांटिटीमध्ये बनवतो ना तो प्रमाण म्हणजे ते विस्कटलेलं असलं की मसाला खराब होतो.
तर लागली बघा आमची गाडी हायवेला आणि असा स्पीड असतो. आज तर मी त्यांना खूप ओरडली की तुम्ही एवढ्या स्पीडमध्ये गाडी चालवताय, मी मागच्या मागं जर पडली एखाद्या वेळेला तर तुम्हाला माहिती पण व्हायचं नाही. आणि एवढी ओरडली. आज सकाळी चौधरी साहेबांनी सांगितलं की त्यांच्या अण्णांच्या मामाचा मुलगा त्यांना सकाळी सरळ शिव्या दिल्या की तू एवढी फास्ट गाडी चालवत जाऊ नको. तर मी त्यांना म्हटलं असू दे ना, ओरडू दे, ओरडणारं पण कोणतरी पाहिजे तुम्हाला, जास्त स्पीड असते तुमची.
तर आलो घरी. किती वेळात आणलो? पाच मिनिटात का दहा मिनिटात?
पंधरा मिनिट लागले. पंधरा मिनिटं सांगतात. असली गाडी ताणतात ना, रस्त्यातच ओरडली मी. गाडी म्हणलं कुठं काय गाडी बिडी सुटली का काय आपली. एखाद्या वेळेला मी जायची मागच्या मागं ओढून यांचं लक्ष नसल्यावर. आ, शेरून आई कुठे गेलं काय माहिती. सशांना कोंडून गेली होती मी आज. पण आता दोन मिनिटं बसणार आहे, नंतर बघू बाकीची कामं. कपडे भांडी सगळं ठेवून गेलेली मी. हातपाय तोंड धुते. काय नाही गेलं फिरून नुसतं आलं तरी कंटाळा येतो, कसं काय काय माहित मला. बाहेरून आलं की असंच होतं. इकडं पोरींनी सोडल्या शेळ्या, मग म्हटलं आपण पण सोडाव्यात चला. आमच्या या इथंच खात्यात, इथून कुठं जायचंच नाही त्यांना. शेळ्या सोडून काय कुठं लांब नाही बरं का जायचं, जवळ घराच्या जवळच राखायच्या शेळ्या. पण ती कुत्री फिरतात ना, म्हणून खूप दिवस झालं मी शेळ्या सोडत नाही. असं दोघी तिघी जणी सोबत असल्या ना की मग काय वाटत नाही, कुत्री घाबरतात. नाहीतर एकट्या बाईला कुत्री घाबरणारी नाही. शिकारी कुत्री फिरायला लागले दोन तीन इथं, आणि एक दोन जणांच्या शेळ्या पण फाडल्या, त्याच्यामुळे शेळ्या सोडायच्याच बंद केल्यात मी माझ्या, दिवसभर बांधून असतात जागेवर.
ठीक आहे, चाली का? ये इकडे चल. रिया रिया या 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 या. ए वैरणीवर चाली काय लोकाच्या?
यांना सोडलं चरायला, पण ह्या ना त्या शेळ्यांमध्ये मिसळतच नाहीत. यांना इकडं का खायचे, इथं मी बांधून ठेवते ना कधी कधी त्यांना आणून दरवाज्यात, समोर लक्ष पण राहतं येता जाता घरात, आणि तिथं खायला पण आहे झुडपांवर, म्हणून इथं नेहमी बांधलेल्या असतात माझ्या शेळ्या. तर या बघा ना, खायचं सोडून आहे ना या नुसत्या उधळत होत्या, आणि त्या दोघींच्या शेळ्यांना पण चरून देत नव्हत्या, नुसत्या इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारणार, कारण यांच्या पोटात रिगच नव्हती ना, सकाळपासून यांनी खाल्लेलं होतं घरात. पण मी म्हटलं चला पाय मोकळा करावा म्हणून ह्या दोघींना सोडलेले.
यांना न सोडायच्या लायकीच्या आहेत, ह्यांना जागेवर बांधून ठेवलं पाहिजे. नुसत्या उधळत होत्या, नुसत्या उधळत होत्या. ह्यांनी खाल्लेले म्हणून काय झालं, पण त्या शेळ्या उपाशी होत्या ना, त्यांना पण खाऊन देत नव्हत्या. कुठं टकरी खेळ, कुठं दाव्यात दावी गुतव, लय नाटकं केली ह्यांनी. म्हणून मी थोडा वेळ बघितलं बघितलं म्हणलं ह्यांना काही भूक नाही. थोड्या टम फुगलेल्या दिसल्या की म्हणलं चला आता घरी, कारण मला पण घरी कामं होती. मी घरातली कामं सकाळी ठेवून गेली होती. बघा कशा पळतात. सकाळी करमाळ्याला जाताना कामं ठेवून गेली होती, म्हणून मग मी म्हणलं आपली कामं तरी होतील, इथं बसून काही कामं होणार नाहीत. ह्या नुसते नाटके करणारे दोघी जणी. आणि खूप भारी वाटतं बरं का अशा शेळ्या राखायच्या म्हणल्यावर. सो सोबत फक्त कोणीतरी बायका पाहिजेत, मजा येते. असं माळात एकीमेकींच्या शेरडांना हाका मारायच्या, बोलवायच्या, आणखीन गप्पा टप्पा चालत्या तिकडच्या तिकडच्या, भारी वाटतं. खूप हवा छान सुटलेली वगैरे असते. तर हे खूप मिस करायचे बरं का मी, खूप खूप दिवस झालं, पण सोबत नसायचं ना कोण शेळ्या राखायला. आणि ज्या दुसरी दुसरी जी शेरड राखी आहेत ना, ती खूप लांब लांब जातात शेळ्या घेऊन, त्यांच्याकडे जास्त जास्त शेळ्या आहेत. आणि माझ्या मग मी दोनच शेळ्या घेऊन इतक्या लांबपर्यंत त्यांच्याकडे जायचं म्हणून मी जातच नव्हती.
आणि आणून बांधले बघा महाराण्या ह्या. खायचं नाही काय नाही, यांना नुसतं मस्ती घालायची दोघींना. लोकांच्या शेरड्या चांगल्या चरत्यात आहेत, खात्यात आहे, आणि ह्या दोघींचं नुसतं वादा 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 पळत राहिल्यात. आणि असं बाहेरून आलं की मनीला वाटतं लगेच मला दूध द्यावं हिने, लगेच म्याव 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 म्याव. घे, हे बघ दिलंय हो. अगं घे मनी, घे म्हणू.
तर चला आता मसाला भाजायचा आहे मला, म्हणजे मिरच्या भाजायच्यात मला मसाल्यासाठी, तर त्याच्या तयारीला लागायला लागणार आहे. साडेचार वाजले आता, पटकन झाला पाहिजे भाजून. अजून खोबरं खिसायचे, खोबरं बऱ्याच जणी चिरून टाकतात पण मी खिसून टाकते. परत ते चिरून टाकलेलं खोबरं ना त्याचे तुकडे तुकडे मसाले भाजीत परत दिसतात ते तुकडे, सगळं बारीक होत नाही ना, मिळून येत नाही मसाला चांगला, म्हणून मग मी खिसून टाकत असते. तर चला पटपट तयारी करते. मला खूप वेळ झालं तहान लागली होती, पण मी विचार करायची आता पाणी पिऊन येते, मग पाणी पिऊन येते, पण पाणी प्यायला काय मला येता येईना. आणि आता मला एवढी तहान लागलेली, मी ढसा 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 एक तांब्याभर पाणी पिले. तर साडेचार वाजून गेलेले आहेत. मसाला भाजू की नको भाजू, मिरच्या थोड्या नरम झालेल्या आहेत, मला विचारच पडला होता. पण बघूया आता ठरवता ठरवता काय ठरतंय नक्की ते. ऊन तर सगळं गेलं होतं, मिरची थोडी नरम पडलेली, थोडं कडक पण करून घ्यायचं होतं. मग मी विचार केला की जाऊ दे चला आता खोबरं वगैरे खिसून ठेवते, गरम मसाले नीट करून ठेवते आणि नंतर उद्याच मसाला भाजूया, म्हणजे एक हाती सगळं काम होऊन जाईल. आणि एका व्हिडिओमध्ये सगळं शेअर पण होणार नाही, कारण बराच व्हिडिओ मोठा करून ठेवला होता मी बघितलं तर. आणि हे सगळं खोबरं घरचं आहे बरं का, घरी नारळ वगैरे कधी कधी फोडायला आणलेली, कधी मम्मीने दिलेली वगैरे, असे खोबरं सुकवून ठेवलेले, हे घरचंच नारळ आहे सगळं. आणि दोन किलो मिरचीसाठी अर्धा किलोला एक अर्ध्या वाटी कमी, म्हणजे अर्ध्या नारळाची वाटी कमी असं मसाला बनवण्यासाठी खोबऱ्याचं प्रमाण घेते मी. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगेलच मी किती खोबरं वापरले, काय केले ते. तर आता नुसता खो नुसतं खोबरं खिसून ठेवलेले, बाकीची कामं नंतर बघूया उद्या मसाल्याची.
मंडळी खोबरं किसून घेतलेले आणि गरम मसाले पण नीट करून ठेवलेले आहेत. तर एक मिनिट हा, चालली शिदुरी सोडायला. जावाची पोरगी आली नांदायला, म्हणजे नंदच्या घरी दिलेली ना, ननंद इथंच राहते आमची. तर नंदच्या घरी चाललोय आम्ही शिदुरी सोडायला. तर चला आता गुरं बांधायची राहिलं अजून, शेण ओढून घेतलंय. शिदोरी सोडून आली पण पोळी काही घरापर्यंत आली नाही, <laughs> शेरूने तिकडंच खाऊन घेतली. तर जाऊ द्या, ती आईच्या मागं कशी लहान मुलं लुडबुड लुडबुड करत येतात, तसं माझा शेरू माझ्यासाठी लहान मुलगाच आहे, तो माझ्या पाठीमागं येत असतो लहान मुलासारखा. तर असो, आता मसाल्याचं सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे, म्हणजे गरम मसाले वगैरे काढून ठेवलेले, तर खोबरं खिसलेलं आहे आणि मिरच्या पण नीट करून ठेवलेल्या आहेत. पण प्रॉब्लेम असा झाला, मसाला का भाजला नाही आज, मिरची थोडी नरम झाली, दुपारी पाऊस आला होता थोडासा, उगं झिमझिम झाली आणि आबाळ होतं दुपारपर्यंत, त्याच्यामुळे मिरची थोडी नरम झाली. आता उद्या सकाळी सकाळी तिला परत थोडा वेळ उन्हात टाकायला लागेल आणि कडक चुलीवर, बारीक चुलीवर म्हणजे कमी जाळावर कडक करून घ्यायला लागेल मिरची, म्हणून मग भाजली नाही. आता उशीर लागला असता, साडेचार वाजता खोबरं खिसायला घेतलं होतं, मग तिथून मसाले नीट करायचे, परत चूल पेटवायची. आधी चूल पेटवलेली पंधरा दिवस होऊन गेलेत, पंधरा दिवस कसलं महिना होत आला स्वयंपाकाची चूल पेटवलेली. म्हणून मग म्हणलं जाऊ दे आता उद्या निवांतच करावं मसाल्याचं काम. तसं तर उद्या संध्याकाळपर्यंत लागायचं आहे, मग तर उद्याच्याला उद्या सकाळ सकाळी भाजूला आणि उद्याच वाटून आणायला लावेल चौधरी साहेबांना, किंवा मग मी जाईन, माझ्या आईच्या इकडेच जायला लागतं मसाला वाटायला सुद्धा. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. का कामांमुळे ना मला सगळ्या क्लिप शेअर करता येत नाहीत आणि असे छोटे छोटे क्लिप शेअर करत असते. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट करा बरं का, आणि चॅनलवर नवीन असाल तर तेवढं सबस्क्राईब करत जावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.